आज आपण खूप छान अशी नवीन पद्धतीनं काकडीपासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता इथे मी एक काकडी घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, या काकडीला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. ह्याची आपण साल काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी काकडीची अशी साल काढून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडचे आपले जे देठ असेल ते पण अशी काढून घेतलेली आहे. तर आता आपण याला काय करणार आहोत, खिसून घेणार आहोत. तर इथे मी बारीक अशी खिसणी घेतलेली आहे आणि त्या खिसणीने आपण हे असं काकडी खिसून घ्यायची. इथे तुम्ही एक दोन तीन वापरू शकता ही काकडी आपण. तर ही छान अशी खिसून घ्यायची. तर इथे बघू शकता आपण काकडी ही खिसून घेतलेली आहे. आता इथे मी एक बटाटा घेतला होता, तो कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि त्याला मी असं खिसून घेतलेलं आहे. त्याची साल ती पण काढलेली होती आणि त्याला स्वच्छ असं धुवून पण घेतलेलं आहे आणि खिसल्यावर पण परत मी धुवून घेतलेलं आहे. तर आता हे बटाटा आपण याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं. तर इथे मी एक कांदा घेतला होता, त्याला असं बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथं दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये मी टाकलेली आहेत. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आता इथे मी दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याला असं जास्त पण मी बारीक टेचलेलं नाही, असं अर्धानला अर्धानला असं टेचून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. इथं एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथं अर्धी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इथं अर्धा चमचा मी जिरं घेतलेलं आहे, जिरं पण ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि तिखट तुमच्या सोयीनुसार टाकून घ्यायचं. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं. तर छान असं या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि इथंच मीठ ते वगैरे आपण चेक करून घ्यायचं. इथं जर तुमचं मीठ ते कमी असलं ना तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर इथं चांगलं असं इथं मिक्स करायचं. तर आता इथं आपण सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर एकदम असं जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करतच असं आपण पाणी ओतून घ्यायचं. आणि इथं हे मिश्रण जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, मध्यम असं आपण हे मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि लागन तसंच पाणी ओतायचं, एकदम पाणी ओतू नका. तर आता इथं आपल्याला आणखी थोडंसं पाणी लागणार आहे. समजा तुमचं जर मिश्रण हे जास्तच पातळ झालं तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ टाकलं तरी पण चालतं. तर हे बघा, हे छान असं हलवून घ्यायचं आणि जास्तच जर घट्ट झालं तर थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. तर आता इथं मला आणखी थोडंसं पाणी लागणार आहे.
आणि असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता छान असं आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, पॅन आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. इथं पॅनच्या ऐवजी तुम्ही तव्याचा पण वापर करू शकता. आणि तेल थोडंसं असं पसरवून घ्यायचं. आता इथं तेल पण छान असं आपण पसरवून घेतलेलं आहे. आता गॅस आपण मध्यम ठेवायचा. म्हणजे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर असं पसरवून घ्यायचं. तर इथं आपण काय छान असं हे पसरवून घेतल्यानंतर ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवणार आहोत. तर एक मिनिट छान असं याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅस हा आता मध्यमच ठेवायचा. तर इथं आपलं एक मिनिट झालेलं आहे. तर आता आपण हे झाकण काढून घेत आहोत. थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर हे बघू शकता खालून पण छान असं आपलं भाजून झालेलं आहे. तर आता आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. तर पलटी केल्यानंतर खालची साईड पण अशीच लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर हा नाश्ता खूपच छान होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. त्यामुळे ही घरी नक्की ट्राय करा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे हा नाश्ता. तर इथे बघू शकता आपली खालची पण साईड छान अशी भाजलेली आहे. तर बघा पलटी केल्यानंतर बघा दाखवते किती छान अशी भाजलेली आहे. तर दोन्ही साईडनी छान असं आपलं हे भाजून झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचं पण करून घेणार आहोत. हे बघू शकता आपला काकडीपासून मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. खायला एकदम खूपच छान लागणार आहे आणि मस्त असा झालेला आहे. तर ही तुम्ही असा पण खाऊ शकता किंवा कुठल्या पण चटणीबरोबर खाऊ खाल्ला तरी पण चालतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर इथं मी तुम्हाला असं फाडून दाखवते. तर इथं बघा किती छान असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. त्यामुळे ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.